शेतकरी बांधवांनो, अद्यापही आणखीन काही ठिकाणी जे आहे ते रोपांची लागवड सुरू आहे. तर रोप लागवड करत असताना काही जे निरीक्षण आम्ही घेतले तर मी ते सांगेन काय काय विषय आहे. आता बघा, हे रोप येऊन किती दिवस झाले? आता दोन दिवस झाले दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले.
तर ह्यांनी पाणी कसं देत आहे, तर हे अशा पद्धतीच्या फवाऱ्याच्या साहाय्यानं पाणी देत आहे. तर ह्याचं काय ड्रॉबॅक आहे हे सांगतो. ह्याच्या आधीचे दोन तीन वर्षाचे आमचे जे काय अनुभव आहेत, तर हे सगळं जे काही कोकोपीट आपण पाहतोय ना, तर हे कोकोपीट आता बघा, इथलं कोकोपीट जे आहे ते हे गार किंवा असं हे दिसत, थोडंसं ओलं दिसतंय, पण हेच बाजूला जर कोकोपीट पाहिलं तर हे सगळं जे आहे ते वाळून गेलेलं आहे.
वाळून गेलं.
आणि हे मेजर प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण जर त्या पंपाच्या साहाय्यानं जर पाणी देत राहिलो ह्या रोपांना, तर त्याच्यामध्ये रोपांच्या पानांवरच जे आहे ते फक्त जे आहे ते पाणी राहतं, ते खालपर्यंत जात नाही. आणि ह्याच्यामुळं गेल्या वर्षी आमचे असे अनुभव आहेत की शेवटपर्यंत पाणी न गेल्यामुळं किंवा अशा पद्धतीनं सावलीला रोपं न ठेवल्यामुळं, आणि समजा जर आपल्याला काही कारणानं लाईटचा प्रॉब्लेम आला किंवा काही प्रॉब्लेम आला आणि रोप लागवड जर आपली लांबली, तर ह्या ठिकाणी आपल्या रोपांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता असते, आपले रोपं वाळून जाण्याची शक्यता असते. आणि म्हणून शक्यतो चार डांबं लावा, जास्त दिवस जर लागणार असतील आपल्याला चार डाव म्हणजे चारी कोपऱ्याला रोपं ठेवले तिथं चार डांबं लावा, त्याच्यावर जे आहे ते अशाच प्रकारचं ग्रीन नेट जे आहे ते त्याची सावली करा, ज्याच्यामुळं ह्या डायरेक्ट उन्हाचा आता बत्तीस डिग्री सेल्सिअस प्लस तापमान चाललं आहे, त्याच्यामुळं ह्या हीटचा जो आहे तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी स्ट्रेस बसणार नाही. ही एक महत्त्वाचा विषय. आणि दुसरा विषय, पाणी देत असताना मात्र ठीक आहे, फवाऱ्यानं पाणी देत आहे तर एकाच ठिकाणी पूर्ण एक फवारा आपण त्या ठिकाणी रिचवला पाहिजे, किंवा पूर्ण पाणी जे आहे ते या ठिकाणी देऊन हे रोप काढून जर आपण कोकोपीट असं दाबलं तर पूर्ण आपल्या हातातून खाली असं पाणी असं गळालं पाहिजे, अशा पद्धतीनं पाणी द्या. कसं एक्सेस पाणी जरी झालं तर ह्या कोकोपीटच्या ह्या ट्रेला जे आहे ते खालून छिद्र आहे, त्याच्यामुळं अतिरिक्त पाणी जे आहे ते खाली बरोबर निचरा त्याचा होत आहे. पण अशा पद्धतीनं जर आपण पाणी देत राहिलो आणि जास्त दिवस जर आपले रोप अशा पद्धतीनं जर राहणार असतील तर ह्याच्यामध्ये पाण्याच्या कमतरतेमुळं जे आहे ते आपल्या रोपांचं जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते नुकसान होतं आणि आपले रोपं जे आहे ते वाळायची शक्यता असते. आमचे मागच्या वर्षी दोन वर्षाचे अनुभव असे आहेत, त्याच्यामुळे ती काळजी जी आहे ते आपण सर्वांनी घ्यावी. सोबत आणखीन एक जागेवर आता बघा, ह्या ठिकाणी सगळे जर रोपं आपण बघितले तर लालसरपणा जो आहे तो हा दिसतोय, हा स्फुरदाची कमतरता आहे. आणि आणखीन एक मी दाखवेन इथं, हो का, हे जे आहे तर ही अशा पद्धतीच्या पिवळ्या स्ट्रीप का दिसत आहेत, तर या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी आहेत कमतरतेच्या. तर पूर्ण रानामध्ये नंतर लागवड करून फवारणी करण्यापेक्षा जागेवर जर आपण या ठिकाणी बारा एकसष्ट एक ग्राम प्रति एक लिटर पाणी आणि बी एस एफचं लिबरल जे महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जे हा पिवळसरपणा कमी करण्यासाठी काम येईल, तर हे सुद्धा आपण वापरू शकतो.
एक दीड ग्राम प्रति एक लिटर पाणी. आणि आता इथून पुढं टेम्परेचर वाढणार आहे, आपल्याकडं पाण्याची एखाद्या वेळेस दुर्भिक्ष जर झालं तर तशा परिस्थितीमध्ये जे आहे ते खोडकिडीचा प्रादुर्भाव येऊ शकतो, त्याच्यामध्ये लवकर येणारी खोडकीड मोठ्या प्रमाणामध्ये येऊ शकते. तर ते जर प्रतिबंधात्मक म्हणून जर आपल्याला एक करायचं असेल किंवा जास्त दिवस आपलं पीक त्या किडीला बळी पडू नये असं जर करायचं असेल तर आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल म्हणजे मार्केटमध्ये कोराजन किंवा वी आणखीन बऱ्याच नावाने येतं, हेलिक्युअर नावाने येतं, सेंजी नावाने येतं, तर ते सुद्धा जर आपण ह्याच्यात जागेवर फवारणीसाठी वापरलं तर निश्चित त्याचा फा फायदा जो आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी होणार आहे.